शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला मूग पिकाचे सुधारित पद्धतीने लागवड करून एकरी 10 ते 12 क्विंटल कमी खर्चामध्ये कशा पद्धतीनं आपण उत्पादन घेऊ शकतो याबद्दल पुढील सर्व मुद्द्यांवर मार्गदर्शन करणार आहे. नमस्कार, मी कृषीतज्ञ अमरसिंह लोमटे सर्व शेतकरी बांधवांचं Sadguru Agro Services तर्फे हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण तुम्ही जी मूग पिकाची पारंपरिक पद्धतीनं शेती करत आलेला आहात त्याच्यामध्ये मी तुम्हाला काही थोडे आणि महत्त्वाचे बदल करण्यास सांगणार आहे, जेणेकरून तुमचं 5 ते 6 क्विंटलनं उत्पादनात वाढ होणार आहे. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून विविध पिकांच्या महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ आम्हाला आपल्यापर्यंत पोहोचवता येतील. मूग पिकाचे एकरी सरासरी आपल्याकडे 5 ते 6 क्विंटल प्रति एकर एवढे उत्पादन घेतले जाते. तर सुरुवातीला पाहूया या पिकाला लागणारी जमीन, त्याच पद्धतीनं हवामान याबद्दल माहिती. शेतकरी मित्रांनो, मूग पिकाची लागवड करण्यासाठी आपल्याला मध्यम ते भारी परंतु पाण्याचा चांगल्या पद्धतीनं निचरा होणाऱ्या जमिनीची निवड करायची आहे. त्याच पद्धतीनं चोपण, शारपड, चुनखडीयुक्त जमिनीमध्ये या पिकाची लागवड करणं आपल्याला टाळायचं आहे. मूग या पिकाला सुरुवातीच्या काळामध्ये वाढीसाठी मध्यम तापमानाची आवश्यकता असते. त्याच पद्धतीनं फुलोरा अवस्थेमध्ये, त्याच पद्धतीनं शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये या पिकाला उष्ण तसेच कोरडे हवामान चांगल्या पद्धतीनं मानवते. विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला आपल्या जमिनीच्या सेंद्रिय कर्बाचं व्यवस्थापन करणं देखील गरजेचं आहे. जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला उन्हाळ्यामध्ये जमिनीची खोल नांगरणी केल्यानंतर सेंद्रिय खतांचा वापर करायचा आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही चांगला कुजलेला शेणखत, गांडूळ खत, ऊसाची मळी, कोंबड खत तसेच कंपोस्ट खतचा वापर करू शकता. जर याच्यासाठी आपल्याकडं पुरेसा आर्थिक बजेट नसेल तर आपण उन्हाळ्यामध्ये ताग किंवा ढेंच्या या हिरवळीच्या पिकांची लागवड करून जमिनीमध्ये गाडायचं आहे, जेणेकरून आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढण्यास मदत होणार आहे. जमिनीतील उपयुक्त जीवाणूंची संख्या वाढणार आहे. आपल्या मूग पिकाच्या उत्पन्नात 1 ते 1.5 क्विंटलनं वाढ होणार आहे. यानंतर पाहूया वाणांची निवड, वाण निवड याबद्दल माहिती. शेतकरी मित्रांनो, मूग पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला सुधारित त्याच पद्धतीनं संकरित वाणाची निवड करायची आहे. त्याच पद्धतीनं बुरी रोगास सहनशील असणारे वाण, आपापल्या स्थानिक वातावरणात योग्य पद्धतीनं वाढणारे वाण, मार्केटमध्ये चांगली मागणी असणारे, त्याच पद्धतीनं चांगला बाजारभाव मिळणारे वाण, चांगली रोगप्रतिकारशक्ती असणारे वाण, तर याचं संशोधन करून आपल्याला वाणाची निवड करायची आहे. तर याच्यामध्ये मूग पिकाचे हिरवे दाणे असणारे, त्याच पद्धतीनं पिवळे चमकदार दाणे असणारे वाण आहेत. तर याच्यामध्ये आपण विद्यापीठाने विकसित केलेले वाण जसे वैभव आहे, BM 4 हे वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठानं विकसित केले फुले मूग 2 या पद्धतीचं वाण, BPMR 145, Utkarsha उन्नती हे वाण कोपरगाव पंजाबराव कृषी विद्यापीठानं विकसित केलेलं PKV green gold BM 2002-1, त्याच पद्धतीनं BM 2003-2. तर या पद्धतीच्या विद्यापीठानं विकसित केलेल्या वाणांची आपण लागवडीसाठी निवड करू शकता. त्याच पद्धतीनं मार्केटमध्ये काही खाजगी कंपनीने रिसर्च केलेले वाण आहेत, जसं निर्मल सीड्सचा मूग आहे, त्याच पद्धतीनं आणखी इतर काही कंपन्यांचे वाण आहेत, तर त्याचा अभ्यास करून देखील आपण वाणांची निवड करू शकतो. यानंतर पाहूया बीज प्रक्रियेविषयी माहिती. शेतकरी मित्रांनो, मूग पिकाचं विक्रमी उत्पादन घ्यायचं असेल तर आपल्याला पेरणी अगोदर बियाण्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं असतं. हल्ली बरेच शेतकरी बांधव खरीप तसेच रब्बी हंगामात एकाच कुळातील एकाच गटातील द्विदलवर्गीय पिकांची वारंवार पेरणी करत असल्यामुळं जमिनीमध्ये बुरशीचा प्रादुर्भाव वाढत चालला आहे. तर पेरणीपूर्वी आपल्याला बियाण्याचे जमिनीतील हानिकारक बुरशी तसेच कीटकांपासून संरक्षण करण्यासाठी सुरुवातीला बुरशीनाशकाची त्याच पद्धतीनं कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करायची आहे. त्यानंतर बियाणे थोडे सावलीत सुकवायचे आहे. त्यानंतर आपल्याला त्याला जीवाणू संवर्धकाची जसं रायझोबियम आहे, स्फुरद विरघळणारे जीवाणू आणि नंतर शेवटी त्याला ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीची त्याला बीज प्रक्रिया करून घ्यायची आहे. बीज प्रक्रिया केल्यामुळे एकसारखी उगवण होणार आहे. त्याच पद्धतीनं आपल्या मूग पिकाच्या उत्पन्नात 15 ते 20% म्हणजे 1 क्विंटलनं जवळपास वाढ होणार आहे.
तर पेरणी अगोदर बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. 1 एकर क्षेत्रासाठी तुम्हाला जास्तीत जास्त 300 ते 350 रुपये खर्च यासाठी येऊ शकतो. यानंतर पाहूया लागवडीचा कालावधी, लागवड पद्धत तसेच एकरी बियाणे प्रमाण याबद्दल माहिती. शेतकरी मित्रांनो, मूग पिकाचं चांगल्या पद्धतीनं उत्पादन घेण्यासाठी आपल्याला जून महिन्याच्या 10 तारखेपासून ते 5 जुलैपर्यंत आपण या पिकाची पेरणी करू शकतो. लवकर पेरणी केल्यामुळे आपल्या पिकाला रोग तसेच किडींचा प्रादुर्भाव देखील कमी प्रमाणात आढळून येतो. तर या पद्धतीनं शक्य होईल तेवढं लवकरात लवकर आपल्याला पेरणी करायची आहे. जूनमध्ये 3 ते 4 चांगल्या पद्धतीनं पाऊस होऊ द्यायचे आहे. जूनमध्ये 75 ते 100 मिलीमीटर पाऊस झाल्यानंतरच आपल्याला पेरणी करायची आहे. जमिनीमध्ये कमीत कमी 6 ते 8 इंचाचा ओलावा पाहिजे. सुरुवातीला जमिनीला कुळवाची पाळी मारण्या अगोदर आपल्या पिकासाठी बेसल डोस टाकणं गरजेचं आहे. तर बेसल डोस जो आहे तो आपण आपल्या जमिनीचं उन्हाळ्यामध्ये जर माती परीक्षण केलेलं असेल तर आपल्याला त्यानुसार अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करायचं आहे. तर शेवटची पाळी मारून पेरणी करण्या अगोदर आपल्याला 1 एकर क्षेत्रासाठी 1 बॅग सिंगल सुपर फॉस्फेट, त्याच पद्धतीनं त्याच्यामध्ये 20-20-0-13, 12-32-16, DAP 9-24-24, 14-35-14 या पद्धतीच्या NPK अन्नद्रव्य असणारं 1 किंवा अर्धी बॅग हे 2 खत आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट आणि NPK grade असणारा खत एकत्र मिक्स करून शेवटची पाळी मारण्या अगोदर हा खत आपल्याला शेतामध्ये समसमान फेकून टाकायचा आहे. त्यानंतर जमिनीला कुळवाची पाळी मारायची आहे. त्यानंतर आपल्याला ट्रॅक्टरच्या सहाय्यानं आपल्या मूग पिकाची पेरणी करायची आहे. तर पेरणी करत असताना एक महत्त्वाचा बदल तुम्हाला मी सांगणार आहे. आपली सध्याची जी पेरणी आहे ती 2 ओळीमध्ये 18 इंचाचा अंतर आहे. तर याच्यामुळं सध्या आपल्या विद्यापीठाने तसेच खाजगी कंपन्यांनी विकसित केलेले मुगाचे जे वाण आहेत ते संकरित वाण आहेत. तर याला अधिक फुटवा देखील आहे, उंची पण चांगल्या प्रमाणात वाढते. तर 18 इंचाच्या पेरमध्ये आपले 2 ओळींमध्ये अंतर कमी असल्यामुळे झाडाला भरपूर हवा, सूर्यप्रकाश मिळत नाही. त्याच पद्धतीनं रोग तसेच किडींचं प्रमाण देखील वाढतं. त्यामुळं आपल्याला पेरणी करत असताना 2 ओळीमध्ये 22, त्याच पद्धतीनं 24 इंचाचं अंतर ठेवून पेरणी करायची आहे, जेणेकरून आपल्या मूग पिकाला भरपूर हवा तसेच सूर्यप्रकाश मिळणार आहे, झाडाची जोमदार वाढ होणार आहे, भरपूर फुटवा होणार आहे, फुलकळीची संख्या वाढणार आहे.
पेरणी करत असताना आपल्याला 1 एकरसाठी 4 किलो बियाण्याचा वापर करायचा आहे. तर या पद्धतीनं आपल्याला पेरणी करून घ्यायची आहे. यानंतर पाहूया आंतरमशागत याबद्दल माहिती. मूग पिकाचे चांगले उत्पादन घेण्यासाठी आपल्याला तणांचं वेळेवर नियंत्रण करणं गरजेचं असतं. त्यासाठी मुगाची पेरणी केल्यानंतर लगेच आपल्याला पेंडामिथलिन या तणनाशकाचा वापर करायचा आहे किंवा मुगाची पेरणी केल्यानंतर लगेच तणनाशकाचा वापर करणं शक्य नसेल तर तुम्ही 18 दिवसापासून 24 दिवसापर्यंत पीक उगवणीनंतरचं तणनाशकाचा वापर देखील करू शकता. तर याच्यामध्ये तुम्ही इमिजाथायपर या तणनाशकाचा वापर तण नियंत्रणासाठी करू शकता. त्याच पद्धतीनं स्वाल कंपनीचं पटेला किंवा UPL कंपनीचं आयरिस या तणनाशकाचा देखील आपण वापर तण नियंत्रणासाठी करू शकतो. तणनाशकाचा वापर शक्य नसेल तर आपलं मूग पीक 15 ते 16 दिवसाचं झाल्यानंतर छोटं सायकलचं कोळप्याद्वारे देखील आपण त्याच्यामध्ये तणाचं नियंत्रण करू शकतो. त्याच पद्धतीनं आपलं मूग पीक 25 ते 30 दिवसांचं झाल्यानंतर आपण कोळपणी, वखरणी, डवरणीच्या माध्यमातून देखील तणांचं नियंत्रण करू शकतो. तर कोळपणी, वखरणी, डवरणी करण्याच्या आधी मी तुम्हाला एक छोटासा बदल करण्यास सांगणार आहे. तर आपण सुरुवातीला पेरणी अगोदर बेसल डोस खतांचा दिलेला आहे, त्याचा असर जमिनीमध्ये 30 ते 35 दिवस राहतो. त्यानंतर ज्यावेळेस आपल्या मूग पिकाला फुलांची अवस्था चालू झालेली असते, शेंगा भरण्याची अवस्था असते शेवटी, त्यावेळेस पिकाची अन्नद्रव्याची गरज वाढलेली असते. तर त्याच्यासाठी आपण कोळपणी करण्याच्या अगोदर एकरी एक बॅग 10-26-26 किंवा 9-24-24 हा खत शेतामध्ये समसमान फेकून टाकणार आहोत. त्यानंतर आपल्याला कोळपणी, वखरणी, डवरणी करायची आहे. तर कोळपणी, वखरणी, डवरणी करते वेळेस आपल्या जी कोळप्याची फास आहे त्याला एक आपण छोटंसं करंगुळे एवढं दाव घ्यायचं आहे. फासच्या वर आपल्याला 2 ते 3 वेळे घ्यायचे आहे, जेणेकरून कोळपणी करत असताना थोडीशी मातीची भर आपल्या पिकाला देणं गरजेचं आहे. पिकाला मातीची भर दिल्यामुळं फळांचा झारवा वाढणार आहे, फुटव्याची संख्या तसेच फुलकळीची संख्या देखील वाढणार आहे. खत टाकून मातीची भर दिल्यामुळे एकरी उत्पन्नात 1 क्विंटलने वाढ होणार आहे. यानंतर पाहूया पाणी व्यवस्थापन याबद्दल माहिती. मूग हे खरीप हंगामात, पावसाळी हंगामात येणारं पीक असल्यामुळे या पिकाला पाण्याची जास्त गरज भासत नाही. परंतु ज्यावेळेस पावसाची ओढ पडेल त्या ठिकाणी आपल्याला सिंचन करणं गरजेचं असतं. तर सिंचन करण्यासाठी आपल्याला या पिकाच्या काय महत्त्वाच्या प्रमुख अवस्था, संवेदनशील अवस्था माहीत असणं गरजेचं आहे. मूग या पिकाची पहिली अवस्था आहे वाढीची आणि फुटवेची अवस्था. त्यानंतर दुसरी अवस्था आहे फुलांची अवस्था. त्यानंतर तिसरी अवस्था आहे शेंगा भरण्याची अवस्था, शेंगामध्ये दाणे भरण्याची अवस्था. तर या प्रमुख संवेदनशील अवस्थेमध्ये पाण्याचं काटेकोर नियोजन करणं गरजेचं आहे. तर आपण स्प्रिंकलरच्या सहाय्याने किंवा मिनी स्प्रिंकलरनं देखील या पिकाला पाणी देऊ शकतो. यानंतर पाहूया कीड व रोग व्यवस्थापन, त्याच पद्धतीनं फवारणी व्यवस्थापन याबद्दल माहिती. मूग या पिकावर सुरुवातीच्या काळामध्ये प्रामुख्यानं मावा, तुडतुडे, पांढरी माशी या रसशोषक किडींचा प्रादुर्भाव होतो. त्याच पद्धतीनं विविध प्रकारच्या आळ्या जसे पाने खाणारी आळी, केसाळ आळी, शेंगा पोखरणारी आळी, तर यासारख्या कीटकांचा या पिकावर प्रादुर्भाव होतो. तर त्यासाठी आपल्याला शेतामध्ये सुरुवातीला एकात्मिक कीड नियंत्रण पद्धतीचा वापर करायचा आहे. तर याच्यामध्ये आपल्याला रसशोषक किडींमुळे जो येलो मोझॅक रोग येतो त्यासाठी शेतामध्ये पिवळे तसेच निळे चिकट सापळे लावायचे आहे. त्याच पद्धतीनं अळीच्या पतंगांचे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला एकरी 3 ते 4 कामगन सापळ्याचा वापर देखील करायचा आहे. फवारणीमध्ये निमार्काचा वापर आपल्याला करायचा आहे. सापळा पीक पद्धतीचा देखील आपण वापर या ठिकाणी करू शकतो. तर ही झाली कीटकांविषयी माहिती. यानंतर या पिकावर भुरी, येलो मोझॅक, करपा, लीफकर या पद्धतीच्या रोगांचा देखील मूग या पिकावर प्रादुर्भाव दिसून येतो. तर आपल्याला कीटकांचं त्याच पद्धतीनं रोगांचं नियंत्रण करण्यासाठी व्यवस्थितरित्या फवारणीचं नियोजन करणं देखील तितकंच गरजेचं आहे. विक्रमी उत्पादनासाठी या पिकाला 3 ते 4 फवारण्या करणं गरजेचं आहे. या पिकाला सुरुवातीची फवारणी वाढ तसेच फुटव्यासाठी 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान आपल्याला घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं दुसरी फवारणी 5-10% फुलाची अवस्था चालू झाल्यानंतर घ्यायची आहे. त्यानंतर तिसरी फवारणी आपल्याला फुलांची तसेच शेंगाची अवस्था चालू झाल्यानंतर 50 ते 55 दिवसाच्या दरम्यान घ्यायची आहे. त्यानंतर शेवटची फवारणी शेंगा भरण्यासाठी, शेंगातील दाणे मोठे टपोरे वजनदार होण्यासाठी, रोगांचं किडीचं नियंत्रण करण्यासाठी घ्यायचे आहे. तर फवारणीमध्ये आपल्याला योग्य प्रकारच्या विद्राव्य खतांचा, कीटकनाशक, बुरशीनाशक, संजीवकाचा वापर करायचा आहे. त्याच पद्धतीनं पावसाळी वातावरण असल्यामुळे सिलिकॉन बेस स्प्रेडरचा वापर देखील आपल्याला फवारणीमध्ये करायचा आहे. तर सर्व फवारण्या आपल्याला तज्ज्ञ व्यक्तींच्या सल्ल्यानं करायचं आहे. यानंतर शेवटी पाहूया आपलं उत्पादन एकरी 10 ते 12 क्विंटल कशा पद्धतीनं निघणार आहे त्याबद्दल माहिती. सध्या आपलं एकरी 5 ते 6 क्विंटल एवढं सरासरी मूग पिकाचं उत्पादन आहे. तर सुरुवातीला मी तुम्हाला जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवण्यास सांगितलं आहे. सेंद्रिय कर्ब वाढवल्यामुळं आपल्या मुगाचं 1 क्विंटलनं उत्पादन वाढणार आहे, 6 आणि 1 7 क्विंटल. त्यानंतर बीज प्रक्रिया करण्यास सांगितलं आहे, त्यामुळे 1 क्विंटल उत्पादन वाढणार आहे, 7 आणि 1 8 क्विंटल. त्याच पद्धतीनं दोनदा तुम्हाला खताचा डोस टाकायला सांगितलेला आहे, पेरणीपूर्वी आणि कोळपणी करताना. तर दोनदा खताचा डोस टाकल्यामुळं व्यवस्थित अन्नद्रव्य व्यवस्थापन केल्यामुळं 1 क्विंटलनं उत्पादन वाढणार आहे, 8 आणि 1 9 क्विंटल. त्याच पद्धतीनं तुम्हाला मुगाची पेरणी करताना दोन वळीमध्ये 22 ते 24 इंचाचं अंतर ठेवण्यास सांगितलं आहे. कोळपणी करताना पिकाला मातीची भर देण्यास सांगितलं आहे. तर याच्यामुळं तुमचं 1 क्विंटलनं उत्पादन वाढणार आहे, 9 आणि 1 10 क्विंटल. त्याच पद्धतीनं तुम्हाला व्यवस्थित 3 ते 4 फवारणीचं नियोजन मी तुम्हाला सांगितलं आहे. तर व्यवस्थितरित्या फवारणीचं नियोजन व व्यवस्थापन केल्यामुळं उत्पादनात आपल्या एकरी 2 क्विंटलनं वाढ होणार आहे, 10 आणि 2 12 क्विंटल. तर या पद्धतीनं सुरुवातीपासून शेवटपर्यंत योग्य पद्धतीनं प्रत्येक गोष्टीचं काटेकोर नियोजन व व्यवस्थापन तज्ज्ञ व्यक्तीच्या सल्ल्यानं केल्यानंतर, त्याच पद्धतीनं वातावरणाने साथ दिल्यानंतर आपण मूग या पिकाचं एकरी 10 ते 12 क्विंटल उत्पादन घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, मूग पिकाची पेरणी पद्धतीने लागण करून विक्रमी उत्पादन घेण्यासाठी लागणाऱ्या सर्व मार्गदर्शनासाठी आजच Sadguru Agro Services डोके यांच्याशी आपल्याला संपर्क साधायचा आहे. आशा करतो की आजच्या या महत्त्वपूर्ण मार्गदर्शनामुळं आपल्या मूग पिकाचं उत्पादन वाढण्यास नक्कीच मदत होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याच पद्धतीनं नवनवीन पिकांच्या सुधारित लागवडीविषयीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.